नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत हॉटेल सारखी झणझणीत, चमचमीत आणि तरीदार अशी Shev Bhaji. आता आपल्याला हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही किंवा खूप पैसे खर्च करायची गरज नाही. सिंपल पद्धतीने आपण सोप्यात सोपी Shev Bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत, तेही हॉटेल स्टाईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
Shev Bhaji बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 100 ग्रॅम शेव घेतलेली आहे. ही स्पेशल भाजीसाठी बनवलेली शेव असते. मार्केटमध्ये कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली ही शेव भेटून जाईल. याला कांडी शेव पण म्हणतात किंवा तिखट शेव पण म्हणतात. दिसायला अशा प्रकारे जाडसर असते. त्यानंतर 2 चम्मच धने पावडर, 2 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 2 चम्मच दही, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धी वाटी कढीपत्ता, 1 मीडियम साईजचा कांदा चॉप करून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर इथे 1 मीडियम साईजचा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे. त्यासोबत 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे अशा प्रकारे जाडसर, 2 हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. इथे 4 चमच खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 3 मिरे. आता आपण Shev Bhaji बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली, यामध्ये 1 ते 1.5 चम्मच ऑइल टाकायचं. इथे जास्त ऑइलची गरज नाही आपल्याला. आता या स्टेजला रफली चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. कांदा ॲड केल्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचं. त्यासोबतच लसणाच्या पाकळ्या ॲड करून घेऊया. अद्रक पण ॲड करायची. आता हे सर्व साहित्य आपल्याला नॉर्मल सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचं किस ॲड करून घेऊया. त्यासोबत दालचिनीचा तुकडा ॲड करून घ्यायचा, लवंगा पण ॲड करून घेऊया, मिरे ॲड करायचे. आता यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं, म्हणजे सर्व साहित्य लवकर परतले जाईल आणि छान सॉफ्ट होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे हळूहळू आपलं सर्व साहित्य परतायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची ॲड करून घेऊया आणि हिरवी मिरची पण छान परतून घ्यायची आहे सर्व साहित्यासोबत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले टोमॅटो छान मेल्ट झालेले आहे आणि कांदा पण छान सॉफ्ट झाला. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. त्यानंतर इथे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याची एक सॉफ्ट पेस्ट तयार करून घ्यायची आहे बारीक.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व साहित्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, जे आपण ऑइलमध्ये परतून घेतलं होतं त्याची. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे. आता आपण Shev Bhaji बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये 4 ते 5 चमच ऑइल टाकलं. इथे ऑइल पण गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण मोहरी ॲड करून घेऊया. मोहरी तडतडली की यामध्ये जिरे ॲड करायचे. त्यानंतर बारीक चॉप केलेला कांदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, लाईट गोल्डन कलर येईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता इथे कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेतलेला आहे मी. आता या स्टेजला आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे सर्व साहित्याची ती ॲड करून घेऊया. इथे आपल्याला ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे. यामध्ये अधूनमधून पाणी ॲड करायचं आणि छान तेल सुटेपर्यंत पेस्ट परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली पेस्ट छान परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. पाणी ॲड केल्याच्यानंतर पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे ऑइल सेपरेट झालेला आहे मसाल्यामधून. आता या स्टेजला आपण कढीपत्ता ॲड करून घेऊया, म्हणजे छान फ्लेवर उतरेल मसाल्यामध्ये. आता गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची. आता यामध्ये हळद ॲड करून घेऊया. त्यानंतर धने पावडर ॲड करायचे, लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा पाणी टाकून 1 मिनिटभर परतून घ्यायचं. हे बघा इथे आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. इथे मसाल्यामधून ऑइल सेपरेट झालं. आता या स्टेजला आपण दही ॲड करूया. दही ॲड केल्यामुळे हॉटेलसारखीच Shev Bhaji लागते खाताना. दही ॲड करताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आता यामध्ये आपण पुन्हा पाणी ॲड करू आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं, म्हणजे दह्यामध्ये जो आंबटपणा असतो तो निघून जाईल.
आता तुम्ही बघू शकता दही ॲड केल्याच्या नंतर मी मसाला पुन्हा एकदा परतून घेतला होता. मसाल्यामधून ऑइल पण सेपरेट झालेला आहे. इथे मी अधूनमधून पाणी ॲड करून मसाला परतून घेतला, म्हणजे दह्यामध्ये असलेला आंबटपणा पण निघून जातो आणि मसाला व्यवस्थित परतला जातो. आता या स्टेजला आपण पाणी ॲड करूया. इथे शेवभाजीची ग्रेव्ही तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे मी सध्या 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे अजून पाणी ॲड करू शकता. आता तुम्ही बघू शकता तिथे शेवभाजीची ग्रेव्ही तयार झालेली आहे. ग्रेव्हीवर किती छान उकळी आली आणि साईडला तुम्ही तरी पण बघू शकता तिथे आपली झणझणीत तरीदार ग्रेव्ही तयार झालेली आहे Shev bhaji बनवण्यासाठी लागणारी. इथे मी या ग्रेव्हीमध्ये अजून अर्धा ग्लास पाणी ॲड केलं होतं, म्हणजे इथे मी Shev bhaji बनवताना 1.5 ग्लास पाण्याचा यूज केलेला आहे. आता आपण यामध्ये शेव ॲड करून घेऊया. त्यासोबतच कोथिंबीर ॲड करून घ्यायची. आता एकदा इथे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही Shev bhaji छान उकळून द्यायची आहे. Shev bhaji शिजायला खूप जास्त टाइम नाही लागत. आता तुम्ही बघू शकता तिथे मस्तपैकी आपली झणझणीत तरीदार Shev bhaji तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता साईडला तरी कशी आलेली आहे हे बघा, आणि शेवभाजीचा घट्टपणा पण बघू शकता. आता इथे आपली Shev bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता तुम्ही बघू शकता Shev bhaji मी डिश आउट करून घेतलेली आहे. तुम्ही ही Shev bhaji पाव सोबत, तंदूर सोबत किंवा पोळी सोबत खाऊ शकता. इथे आपली मस्तपैकी Zanzanit shev bhaji तयार झालेली आहे.
मस्तपैकी हॉटेल सारखे झणझणीत तरीदार Shev bhaji तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.